ब्राह्मण बिझनेस नेटवर्क सोलापूर शाखेच्या वतीने दिनांक 27 ते 29 सप्टेंबर दरम्यान बीबीएन कला उत्सव 2024 प्रदर्शन तसंच विक्रीचं आयोजन करण्यात आलं आहे.
ब्राह्मण बिझनेस नेटवर्क सोलापूर शाखेच्या वतीनं दिनांक 27 ते 29 सप्टेंबर दरम्यान बीबीएन कला उत्सव 2024 या प्रदर्शन तसंच विक्रीचं आयोजन करण्यात आलं आहे. ही माहिती संयोजिका पृथा हलसगीकर आणि महिला टीम यांच्या वतीनं आश्लेषा निपुणगे यांनी पत्रकार परिषदेत दिली. याविषयी अधिक माहिती देताना त्या म्हणाल्या की, व्यावसायिक महिला उद्योजिकांना एक हक्काचं व्यासपीठ देण्याचा प्रयत्न कला उत्सव 2024च्या माध्यमातून करण्यात येणार आहे. शहराच्या मध्यवर्ती भागात अर्थात सिद्धेश्वर मंदिराजवळील डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृहात सकाळी 10 ते रात्री 9 वाजेपर्यंत या प्रदर्शन आणि विक्रीचं आयोजन करण्यात आलं आहे. कला उत्सवाचं यंदाचं हे 7वं वर्ष आहे. खास महिलांनी महिलांसाठी आयोजित केलेल्या या प्रदर्शनाचं खास वैशिष्ट्य म्हणजे सहभागी महिला उद्योजिकांना अतिशय वाजवी दरात स्टॉल उपलब्ध करून देण्यात आले आहेत. या प्रदर्शनात आपटे दूध, electronics, home appliances, imitation jewelleries, kundan jewellery, वैविध्यपूर्ण साड्या, gift items, dress, cycle, designer blouse, लहान मुलांचे ड्रेस, किचन ट्रॉली, विविध प्रकारचे मसाले, पूजा साहित्य, शेती आणि घरगुती पंप्स, गोधन उत्पादनं, केक, टूर्स अँड ट्रॅव्हल्स, फराळाचे विविध पदार्थ, आयुर्वेदिक उत्पादनं, कुरुड्या, पापडं, वाघबकरी चहा, Barwa cosmetic, massager, builder and developers, खाद्यपदार्थ यासह अनेक गोष्टींचा या स्टॉल्समध्ये समावेश राहणार आहे. प्रदर्शनात आकर्षक ऑफर्स, दररोज लकी ड्रॉ कुपन, शेवटच्या दिवशी रायडर सायकलतर्फे cycle bumper lucky draw coupon देण्यात येणार आहे, असंही आश्लेषा निपुणगे यांनी सांगितलं. या बीबीएन कला उत्सवाचा अधिकाधिक सोलापूरकरांनी लाभ घ्यावा, सहकुटुंब सहपरिवार खरेदीला येऊन येणारा दसरा तसंच दीपावली सणाचा आनंद अधिक द्विगुणित करावा, असं आवाहन ब्राह्मण बिझनेस नेटवर्क सोलापूर शाखेच्या वतीनं करण्यात आलं आहे.
महिलांनी महिलांसाठी आयोजित केलेले 40 स्टॉल आहेत. त्यामध्ये अतिशय वाजवी दरात हे स्टॉल आहेत. या प्रदर्शनात आपटे दूध, electronics, home appliances, jewelleries, kundan jewellery, विविध प्रकारच्या येवला पैठणी, इचलकरंजीवरून साड्या आहेत, गिफ्ट आयटम्स आहेत, ड्रेस आहे, सायकल आहे, डिझायनर ब्लाऊज, लहान मुलांचे ड्रेस, किचन ट्रॉली, विविध प्रकारचे मसाले, पूजा साहित्य, शेती आणि घरगुती पंप्स हे सुद्धा आहे, गोधन उत्पादने, मसाले, केक, टूर्स अँड ट्रॅव्हल्स, फराळाचे विविध पदार्थ, आयुर्वेदिक उत्पादने, कुरडया, पापड, वाघबकरी चहा, बर्वा, cosmetics, massager, builder and developer, खाद्यपदार्थ. आणि यात एक गोष्ट आहे आकर्षण अशी प्रदर्शनात रायडर सायकलतर्फे बंपर लकी ड्रॉ कुपन काढण्यात येणार आहे आणि शालेय विद्यार्थ्यांना सायकल भेट देण्यात येणार आहे.
या पत्रकार परिषदेला पृथा हलसगीकर, मानसी कुलकर्णी, मनीषा औरंगाबादकर, भारती देशक, रुची गोळवलकर, संजय औरंगाबादकर, विश्वजित कुलकर्णी आणि श्रीकांत कुलकर्णी यांची उपस्थिती होती.